भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई शाखेच्या 27वा वर्धापन दिन बुद्ध प्रतिष्ठान वाशी नवी मुंबई येथे डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरा. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई शाखेच्या 27वा वर्धापन दिन बुद्ध प्रतिष्ठान वाशी नवी मुंबई येथे उत्साहात साजरा करण्यात आला. बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर प्रमुख मार्गदर्शक करताना म्हणाले,
तथागत भगवान रत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन ज्यांनी महिलांची स्वातंत्र्य कार्यकारिणी निर्माण केली, असे आमचे प्रेरणास्थान भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भिमराव यशवंत आंबेडकर साहेब यांना विनंती करते की त्यांनी इथे यावे आणि आपले मार्गदर्शन करावे, कारण की जे आपण सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनासाठी आतुरलो आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या धम्मक्रांतीला काही जात्यांत मनुवादी लोक प्रतिक्रांती करू पाहत आहेत. त्यांचे मनसुबे हाणून पाडायचे असेल तर त्यासाठी आता आपण सर्व वंचित बहुजनांनी सावधान राहिले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, राजकीय सत्ता हीच तुमच्या सर्व समस्यांची गुरुकिल्ली आहे, ती प्राप्त करा. असं म्हणून धम्म कारणाबरोबरच राजकारण करायला आता काहीच हरकत नाही. भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने व नवी मुंबई जिल्हा महिला कमिटीच्या विद्यमानाने बुद्ध प्रतिष्ठान सेक्टर 15 वाशी नवी मुंबई येथील शानदार हॉलमध्ये 27वा भव्य दिव्य वर्धापन दिन सोहळा खूपच शानदार, देखणा व अप्रतिम व आदर्श घेण्यासारखा होता. यावेळी उपस्थित मान्यवर व केंद्रीय पदाधिकारी, महाराष्ट्र पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व शेवटी भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांनी नवी मुंबईतील भारतीय बौद्ध महासभा शाखांना व महिला शाखांना धम्मकार्य अधिक जोमाने करण्याचे खूपच चांगले मोलाचे मार्गदर्शन मिळाले. कार्यक्रमाच्या शेवटी भोजनाचे देखील आयोजन करण्यात आले होते, याचा सर्वांनी आस्वाद घेतला. या संपूर्ण कार्यक्रम नवी मुंबई जिल्हा शाखा, जिल्ह्यातील वार्ड शाखा यामध्ये मोलाचे मदत केले. नवी मुंबईतील धम्म उपासिका उपासक मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोठ्या उत्साहाने असा हा कार्यक्रम संपन्न झाला. पाहुयात डॉक्टर भिमराव यशवंतराव आंबेडकर यांनी आपल्या चॅनलला दिली प्रतिक्रिया.
नवी मुंबई भारतीय बौद्ध महासभेचा आज 27वा वर्धापन दिन आणि त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देतो. बाबासाहेबांनी या देशामध्ये धम्मक्रांती केली. बाबासाहेबांनीच भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. या भारतीय बौद्ध महासभेच्याच म्हणजे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्याच बॅनरखाली बाबासाहेबांनी धम्मक्रांती केलेली आहे आणि कार्याध्यक्ष नावाने मला ही जबाबदारी आहे आणि जबाबदारी पार पाडण्याचा मी प्रयत्न करतोय. मी नाही म्हणणार की स्वतः की मी सक्सेसफुल झालोय, पण माझ्याकडून जेवढा प्रयत्न होतोय तेवढा मी करतोय. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की बौद्धमय, बाबासाहेबांचं वाक्य हे मिसकोटेड होत आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या बाबासाहेबांनी आपल्या हयातीमध्ये म्हणजे जिवंतपणी बाबासाहेबांनी त्या संपूर्ण अंमलात आणलेल्या आहेत. बौद्धमय करेन म्हणजे बाबासाहेबांनी ह्या देशाची प्रतिमा बौद्धमय संविधानाच्या माध्यमामधून ही केलेली आहे. संविधानाचं प्रियांबल जर उघडलं आणि त्याचा नीट निरीक्षण आणि त्याचा जर अभ्यास केला तर हे प्रियांबल हे संपूर्ण बुद्ध धम्माच्या, भगवान गौतम बुद्धाच्या बुद्ध धम्माच्या शिकवणीवरती आधारित आहे. प्रियांबलमध्ये जी समता दिलेली आहे, स्वातंत्र्यता दिलेली आहे, ही बाबासाहेबांनी बौद्ध धम्मामधून घेतलेली. बाबासाहेबांनी देशाची प्रतिमाच ही बौद्धमय केलेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी जे उद्दिष्ट ठेवलं होतं त्यांच्यासमोर की बौद्धमय करेन, तर अशा प्रकारे बाबासाहेबांनी हे सगळं केलेलं आहे. तिरंग्यावरती चक्र आहे, हे धम्मचक्र आहे, सम्राट अशोकाचं धम्मचक्र. ह्या देशामध्ये बाबासाहेबांनी पिंपळाच्या पानाला राष्ट्रीय झाड म्हणून, राष्ट्रीय वृक्ष म्हणून त्या पुन्हा भगवान बुद्धाशी निगडित आहे. कमळ हे फूल देखील बाबासाहेबांनी दिलेलं आहे. पुन्हा भगवान गौतम बुद्धाच्या प्रतिमा बघितल्या त्या कमळाच्या फुलावरती आहे.
ह्या ज्या बाबासाहेबांनी जुनं जे पार्लमेंट होतं तिथे जे स्पीकर बसत होते, सभापती ज्याला म्हणताय, त्या सभापतीच्या मागच्या बाजूला संपूर्ण धम्मपद बाबासाहेबांनी कोरून ठेवलेली स्वतः मी बघून आलेलो आहे त्या काळामध्ये. राष्ट्रपतीचं भवन हे अशोका भवन म्हणून त्यांचा जो हॉल आहे, अशोका भवन म्हणून आहे की ज्याच्यामध्ये आज मिनिस्टरची ओथ सेरेमनी होते ती भगवान गौतम बुद्धाची प्रतिमा आहे, तो देखील हॉल मी बघून आलेलो, जेणेकरून या देशाची संपूर्ण प्रतिमा बाबासाहेबांनी बौद्धमय केले. म्हणजे बाबासाहेबांनी ज्या काय घोषणा केल्या त्या त्यांनी त्यांच्या हयातीत केलेल्या आहेत. आम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की बाबासाहेबांनी दिलेला धम्म, बाबासाहेबांनी केलेली धम्मक्रांती ही शेवटच्या शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि वंचित समाजासमोर नेणं आणि त्यांना ह्या पाखंडवाद, अंधश्रद्धा, विषमतेमधून बौद्ध धम्माकडे आणणं हे आमचं काम आहे. ही आमची जबाबदारी आहे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची, ती आम्ही पार पाडतो.
आज साहेब महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाची एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळीकडेच एक कार्यरत असताना देखील नागपूरमध्येच जे काही आज काही महिन्यांपूर्वी जे आपण बघितलं, नागपूरची दीक्षाभूमी जे उद्ध्वस्त करण्याचा जे प्रयत्न तिकडे चालू आहे अजून सुद्धा, त्या पार्श्वभूमीवरती आज काय सांगणार आहात, म्हणजे कुठंपर्यंत आलेले आहे, काय सांगणार आहात लोकांना?
गेल्या 2014 पासून देशाची प्रतिमा बदललेली आहे. बौद्ध धम्मावरती हल्ले होत आहेत, बौद्ध धरोहरावरती हल्ले होत आहेत, अतिक्रमण होत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी नागपूरची दीक्षाभूमीवरती बघतोय. नागपूरच्या दीक्षाभूमीवरती पार्किंगचा स्लॉट ते लोक काढत होते, परंतु ते आंदोलनाच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांचा खूप मोठा रोल आहे, त्यांनी आंदोलनाची सुरुवात तेथे केली. मी देखील त्या आंदोलनाला सहभागी होतो. कलेक्टर्स आणि त्या पोलीस प्रशासन आणि संपूर्ण ॲडमिनिस्ट्रेशन समोर सांगितलेलं होतं की हे जे काय खनन झालेलं आहे ते बुजवून टाका आणि दीक्षाभूमी जशी आहे तशी आम्हाला करून द्या. त्यांनी प्रस्ताव टाकला की दीक्षाभूमीवरती एवढे करोड, आम्ही 100 करोडनी ही दीक्षाभूमी सुशोभित करणार आहोत. बोललो तेव्हाच त्यांना सांगितलं तुमच्या पैशाची गरज नाही, आमचा बौद्ध समाज ना विदर्भमधला जरी मी आव्हान केलं तर 100 कोटी रुपये तयार होतील आणि आमची दीक्षाभूमी आम्ही सौंदर्यकरण तिचं करू.
अशा प्रकारे दीक्षाभूमीवरती कब्जा करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. दुर्दैवाने सांगावंसं वाटतंय, दीक्षाभूमीचे जे स्मारक समितीचे सदस्य आहेत भंते आणि त्यांचे 6 जण, ते त्यांच्या आमिषाला बळी पडले, त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण घडत आहे. समाजाने अशा लोकांपासून दूर जावं, अशा लोकांना समाजापासून दूर ठेवावं, असे लोक ह्या संस्थेमध्ये असणार नाहीत अशी हे घ्यावी. भारतीय बौद्ध महासभा येणाऱ्या काळामध्ये ही दीक्षाभूमी ही भारतीय बौद्ध महासभेची आहे. तशा प्रकारचे मी संपूर्ण डॉक्युमेंट तेथील कलेक्टरला दिलेले आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये त्याच्यावरती हेअरिंग मी त्यांना सांगितलेली आहे, घ्या. हेअरिंगच्या माध्यमातून दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल आणि दीक्षाभूमी जेव्हा भारतीय बौद्ध महासभेमध्ये येईल तेव्हा खऱ्या अर्थाने ते आपलं धम्मप्रचाराचं केंद्र आम्ही बनवू. जिथे चैत्यभूमीमधून जशा प्रकारे कार्यक्रम होतात त्याच प्रकारे कार्यक्रम आम्ही दीक्षाभूमीवरून करू. जी काय स्मारक समिती आहे त्यांचे सदस्य आहेत, लोकांनी तर त्यांना बरखास्त केलेलं आहे आंबेडकर समुदायाने विदर्भामधल्या. आज कायद्याच्या माध्यमातून त्यांना समाप्त करून दीक्षाभूमीवरती भारतीय बौद्ध महासभेचा आणि धम्माचा झेंडा पुन्हा एकदा अभिमानाने स्वाभिमानाने फडकेल, एवढंच आपल्याला सांगू इच्छितो.
त्याला जोडून एक माझा शेवटचा प्रश्न आहे की RSSचे सरसंचालक जे आहेत ते म्हणतात की आम्हाला दुसरा कुणाचा धोका, मुसलमानाचा धोका नसून आम्हाला बुद्धाचा धोका आहे, बौद्ध समाजाचा.
जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही कशा
धम्म हा वाढत चाललेला आहे. जिथे जिथे भगवान गौतम बुद्धाचे विचार जात आहेत, बाबासाहेबांचे विचार जात आहेत, ती लोक आता धर्मांतराकडे कन्व्हर्ट होत आहेत.
एक दोनच प्रश्न. नागपूरच्याच त्याच दीक्षाभूमीवरती आंबेडकरी चळवळीतील सहभाग असलेले जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते, जसं तुम्ही मगाशी म्हणालात की भारतीय बौद्ध महासभाला ते दीक्षाभूमी जे आहे ते दिलं पाहिजे, अंडरटेकिंग झालं पाहिजे, असं तुमचं एकंदरीत म्हणणं आहे. परंतु जे चळवळीतले जे लोक आहेत ते म्हणतात की भारतीय बौद्ध महासभा हे फक्त वंचित बहुजन आघाडीसाठी काम करते, कारण एकीकडे RSS जे आहे ते BJPसाठी पूर्ण ताकदीनं काम करते, पण अशा चळवळीतले लोक जे असं टीका करतात त्यांना काय सांगणार आहात?
प्रत्येक चळवळीचा बेस हा धम्म चळवळ असते हे लक्षात घ्या. पाहिजे. धम्म चळवळ जर तुमची स्ट्रॉंग झाली, एका चांगल्या फाउंडेशनवरती असेल तर तुम्ही राजनीतीला न्याय देऊ शकता, समाजनीतीला देऊ शकता, एज्युकेशन्समध्ये तुम्ही प्रगती करू शकता. म्हणून आमचं बेस आहे की धम्म चळवळीचं फाउंडेशन हे वायडर अँड वायडर करत जावं. धम्म हा घराघरामध्ये पोचावा. धम्मामुळे आमची प्रगती झालेली आहे. बाबासाहेबांचे विचार एका बाजूला आहेत, भगवान गौतम बुद्धाचा धम्म आहे, त्याच्यामुळे आमची प्रगती झालेली आहे. हे लोकांनी विसरू नये. जे धम्मक्रांतीमध्ये बाबासाहेबांच्या आलेले न समाज आज पिछडे राहिलेले आहे, ती महाराष्ट्राची स्थिती आहे. ते देखील त्यांना देखील कळून चुकलेले आहे, ते देखील आपल्याला येत आहेत. बौद्ध हा मोठा भाऊ आहे हे देखील आपण ओळखायला पाहिजे. बौद्ध समाजातील लोक मोठा भाऊ आहे. त्यांनी इतर भावंडांना जे पिछडे राहिलेले आहेत, मागे राहिलेले आहेत, त्यांना न ढकलता त्यांना आपल्या मदतीचा हात देऊन त्यांना देखील वरती काढण्याचा आमचा प्रयास आहे आणि आम्ही तो प्रयास करतोय भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून. जय.